नर्मदे हर. आपल्या 41व्या दिवसाला सुरुवात करण्याअगोदर आपल्या सगळ्यांना एक विनंती करत आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्हाला पुढे कळेलच. हा व्हिडिओ इतर व्हिडिओपेक्षा अत्यंत महत्त्वाचा आणि शेअर करण्याजोगा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहावा आणि इतरांपर्यंतही पोहोचवावा, ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. आपला व्हिडिओ इथून पुढे सुरुवात करू. सकाळ सकाळ आपली रोजचीच नित्यकर्मे, पूजा अर्चना सर्व करून आम्ही साधारण 6:30 आश्रमामधून बाहेर पडलो. त्यावेळी चांगलेच उजळले होते. सूर्यही उगवून वर आलेला होता. पायवाटेने आम्ही पुढे जात होतो. वाटेमध्ये एक छोटेसे तलावही लागले. अत्यंत सुंदर आणि मनमोहक दृश्य प्रदान करणारे होते. या तलावावर आणि येथे असलेल्या जमिनीवर सर्वांवर एक धुक्याची चादर पसरलेली होती. तो पार करून गेल्यानंतर एक छोटेसे खेडवळ गाव लागले. अत्यंत जुन्या शैलीचे हे गाव होते. या गावाला पार करून गेल्यानंतर हा एक छोटा तलावही लागला. याच्या भिंतीवरून आम्ही चालू लागलो. सूर्य चांगलाच वर उगून आला होता. हा रस्ता गेल्यानंतर पुन्हा एक पायवाटेनं आम्ही डोंगराच्या कपारीनं पुढे सरकत चाललो होतो. साधारण 10 मिनिटांनंतर ही पायवाटही संपली. पुन्हा एकदा आमचा रस्ता डांबरी रोडवर चालू झाला. एका मागोमाग एक आम्ही असे शेताच्या बांधांवरून आता डांबरी रस्त्यावर लागणारच होतो. त्या अगोदर एक छोटा हा मुख्य रस्ता. थोडे पुढे गेल्यानंतर एका आश्रमामध्ये आम्ही चहाच्या प्रसादीसाठी थांबलो.
सरळ टाकू ना आपण, एवढे लोक साक्षीदार होते चहा प्यायला.
हनुमंतरायाचे दर्शन घेतले आणि चहाच्या प्रसादीसाठी आम्ही सगळे असलेले परिक्रमावासी येथे येऊन बसलो. येथील बाबाजींनी आम्हाला अत्यंत प्रेमाने चहाची प्रसादी दिली. आम्ही ती तितक्याच प्रेमाने स्वीकारली आणि पुढे चालू लागलो.
नर्मदे हर,
थोड्या वेळाने विश्रांती घेऊन पुन्हा चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर, नर्मदे हर.
या आजी आमच्याबरोबर होत्या. साधारण 60 वर्ष वय उलटूनही त्या मजेत आमच्याबरोबर वेळ घालवत होत्या. आता या डांबरी रस्त्याने आम्हाला समोर दिसणारा मोठा डोंगर पार करायचा होता. हा डोंगर म्हणजेच मांडवगड. आपण तो पाहू शकतो, किती उंच आहे हा डोंगर. परंतु अशा डोंगराची आम्हाला आता सवय झाली होती. विंध्य पर्वतरांगेतील हा एक उंच डोंगरापैकी एक डोंगर आणि येथे असलेल्या या परिसरातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून मांडव या शहराची ख्याती. वेडेवाकडे वळणं घेत घेत तर कधी शॉर्टकटच्या चक्करमध्ये या डोंगरामधून वाटा काढत आम्ही पुढे चाललो होतो. असा रस्ता जरा चालण्यासाठी कठीण जरी असला तरी जरा उमेदीनेच या रस्त्याने आम्ही चालत होतो. काही मंडळी तर अत्यंत कड्याकपऱ्यावरून वर चढत होती. आम्ही थोडं सावधानी बाळगत रस्त्याच्या कडेने कधी डांबरी रस्त्यावरून तर कधी मधल्या पायवाटेने जात होतो. वाटेमध्येच एक झराही लागला. अत्यंत थंड पाणी आणि शुद्ध नैसर्गिकरित्या या पाण्याची चव आणि गोडी पाहता या पाण्याला तोडच नाही. सगळ्यांनी येथे मनभर पाणी पिले, तृप्तीचा ढेकर दिला आणि पुढे चालायला लागलो. समोर दिसत असलेला हा सोनगड किल्ला.
कडे पहावे प्रभू नित्य नाम गावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
राधे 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 घे श्याम सुंदरा, राधे घे श्याम सुंदरा, राधे घेई श्याम सुंदरा. नेई आता झडकरी आपुलिया मंदिरा, नेई आता झडकरी आपुलिया मंदिरा. राधे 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 घेई श्याम सुंदरा. क्षणभरी नाना परी समजावी ते परी न राहे श्री हरी. दही भात कालवूनी दिला वेगी झड करी, दही भात कालवोनी दिला वेगी झड करी. कडेवरी घेवोनिया फिरले मी द्वारोद्वारी, कडेवरी घेवोनिया फिरले मी द्वारोद्वारी. राधे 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 घेई श्याम सुंदरा, राधे घेई श्याम सुंदरा, राधे घेई श्याम सुंदरा. क्षणभरी घरी असता हरी खोडी शारंग पाणी खेळावया बाहेर जाता आळ घेती गवळणी. थापटोनी निजविता पळून जातो राजद्वारा, थापटोनी निजविता पळून जातो राजद्वारा. राधे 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 घेई श्याम सुंदरा, राधे घेई श्याम सुंदरा, राधे घेई श्याम सुंदरा. राधा घेवोनी हारीला त्वरे जात मंदिरी, राधा घेवोनी हारीला त्वरे जात मंदिरी. हृदय मंचकी पहुडविला श्रीहरी, हृदय मंचकी पहुडविला श्रीहरी. एका जनार्दनी हरिला भोगी राधा सुंदरी, एका जनार्दनी हरिला भोगी राधा सुंदरी. राधे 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 घेई श्याम सुंदरा. नेई आता झडकरी आपुलिया मंदिरा. राधे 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 घेई श्याम सुंदरा. नर्मदे हर.
नर्मदे हर. चालता चालताच विश्रांतीच्या ठिकाणी या दोन महंतांच्या, किरण महाराज आणि या बाबाजींच्या अभंगवाणी आणि गवळण.
कानाला तृप्त करून पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. येथे वर चढून आल्यानंतर एका हॉटेलवर थोडेसे लिंबू पाणी घ्यावे म्हणून थांबलो आणि येथूनच आपल्याला या सोनगड किल्ल्याचा मुख्य दरवाजा लागतो, तो अशा प्रकारे दिसतो. या सोनगड किल्ल्यावर आम्ही थोडा वेळ येथून समोरच्या डोंगराचे दृश्य पाहिले. अत्यंत सुंदर असा हा सोनगड किल्ला आणि सभोवतालचे अत्यंत सुंदर असे दृश्य हे पाहून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी बरीचशी गावकरी मंडळी गुरे चारायला घेऊन शेतामध्ये जात होते. आम्ही आता जवळजवळ मांडवमध्येच येऊन पोहोचलो होतो. मांडवमध्ये पोहोचण्यापूर्वी हा छोटासा टप्पा पार करून आम्ही पुढे पोहोचलो तर येथे एक प्राचीन शिवमंदिर असल्याचे सांगितले गेले. आम्ही सगळ्यांनी बॅगा वरच ठेवल्या आणि या शिवमंदिराच्या दर्शनासाठी खाली या दरीमध्ये उतरलो, कारण पुन्हा वर यायचे होते आणि खाली उतरून पुन्हा वर येण्यासाठी आता कसरत करायची होती. परंतु खाली गेल्यानंतर भगवान शिव यांचे हे प्राचीन मंदिर पाहून आमचा पूर्ण थकवा नाहीसा झाला. अत्यंत प्राचीन असे असलेले हे ठिकाण, याला ऐतिहासिक वारसा देखील लाभलेला आहे. हा येथे एक कुंडही होते. या कुंडामधून एक छोटी अशी प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळाली, चक्रव्यूहसारखी. ही बहुतांश ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. येथून वर चढून गेल्यानंतर हे येथे असलेले शिवलिंगाचे दर्शन झाले. अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक असलेले हे शिवमंदिर अजूनही भरभक्कम परिस्थितीत उभा राहून आपल्या प्राचीन संस्कृतीचे दर्शन देत होता. अजूनही तेवढीच मजबूती आपल्याला येथे पाहायला मिळत होती. येथे एक बाबाजी बसलेले होते. शिवलिंगाचे दर्शन झाल्यानंतर ते सगळ्यांनाच प्रसादी देत होते. येथे खाली उतरून या शिवलिंगावर सतत पाण्याचा अभिषेक होत होता, तोही थंडगार अशा पाण्याचा.
शिवलिंगाचे दर्शन घेतले. येथेच बाबाजींनी आम्हाला चहाची प्रसादी करवली आणि आम्ही पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. येथेच थोडा वेळ आम्ही पेरूचाही प्रसाद ग्रहण केला आणि पुढे चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर रस्त्यामध्ये हे असलेले एक तलाव, जलाशय. या जलाशयामध्ये असलेली ही देवीचे मंदिर आणि येथेच एक छोटेसे हॉटेलही होते. येथे आम्ही चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. आता आम्ही रेवाकुंडकडे निघालो होतो. साधारण 2-2.5 किलोमीटरचे अंतर होते, त्यामुळे आम्ही झपाझप पावले टाकत एकमेकांच्या मागे पुढे निघालो. अत्यंत सुंदर असा हा परिसर होता. हे मौनी बाबा 2003 पासून येथे मौनावस्थेत परिक्रमावासियांची सेवा करतात. याचे कारण असे की यांचे असे म्हणणे आहे की जोपर्यंत येथे नर्मदा मैयाचे मंदिर उभारले जात नाही तोपर्यंत ते कोणाशीही शब्द बोलणार नाहीत. ते मुक्यानेच आपल्याला सर्व त्यांच्या भावना व्यक्त करतात. त्यांनी हेच सांगितले की माझा हा संदेश सर्व भारतामध्ये पसरवा. म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती केली की त्यांच्यासाठी म्हणून या व्हिडिओला शेअर करा. त्यांच्या नावाने एकदा नर्मदे हर या व्हिडिओमध्ये लिहा आणि इतका शेअर करा की शेअर केल्यानंतर तेथे नर्मदा मैयाचे एक सुंदर मंदिर उभारेल आणि बाबाजीचे मौन हे सोडले जाईल. त्यांची प्रसादी घेऊन आम्ही रेवाकुंडाकडे गेलो. तिथे दर्शन घेतले, थोडीशी विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सुंदर असा परिसर होता, ऐतिहासिक वास्तू होती. आम्ही झपाझप पावले टाकत पुढे निघालो. समोर असलेला हा एक ऐतिहासिक किल्ला, अत्यंत सुंदर ठिकाण. याच्याच बाजूने आम्हाला एका पायवाटेने खाली उतरायचे होते.
सिक्युरिटी गार्डला.
मनामध्ये विचार होता, फक्त पायवाट तर आहे, चालून जाऊ, शॉर्टकट असेल. या शॉर्टकटने साधारण आमचे 5 ते 6 किलोमीटर वाचतील या उद्देशाने आम्ही चालायला सुरुवात केली. या किनाऱ्यापर्यंत येईपर्यंत आम्हाला हा शॉर्टकट कसा असेल याची कल्पनासुद्धा नव्हती आणि या कडेवर आल्यानंतर या शॉर्टकटचा अर्थ समजला. या डोंगरावरून, या दरीतून आम्हाला पायवाटेनं खाली उतरायचे होते. बाजूला या दरीमध्ये पाहिलं तरी चक्कर येऊन पडेल अशी अवस्था. जागोजागी पायवाटेनं पांढऱ्या चुन्याच्या खुणा केलेल्या होत्या. समोर हा मांडवगड किल्ला. उंचावरून खाली पाहिलं तर भवळ येईल
मोबाईल बघू नका, स्वतःला बघा.
अशा परिस्थितीत आम्ही आणि असलेले सर्व परिक्रमावासी या वाटेनं चालू लागलो.
नर्मदे हर.
एक एक पाऊल, मैयाचे नामस्मरण.
तुम्ही ऍक्टिंग करू नका. तुम्ही हो ना, मग ऍक्टिंग करू नका.
भीती तर वाटायचीच, कारण एक चुकीचा पाऊल आणि खाली एका दरीमध्ये कोसळू. परंतु आजपर्यंत या रस्त्यानं जाणारा प्रत्येक परिक्रमावासी कधीही या दरीमध्ये कोसळून पडलेला कधीच कोणी ऐकला नाही. मृत्युमुखी पडलाय हे तर लांबच,
हो ना, तिला अतिशयोक्ती केली आपण.
साधा दगडावरून पाय घसरून पडणं ही गोष्ट वेगळी, परंतु या दरीमध्ये पडणं सुद्धा नाही. आम्ही देखील या पायवाटेनं चालत चालत खाली उतरत होतो. कधी कधी मोठमोठी दगडं येत होती, तर कधी कधी अशी गवताळ कुरणं आणि अशी ही पायवाट. या पायवाटेनं या जंगलातून, या अरण्यामधून, या डोंगरातून खाली आम्ही एक एक पाऊल टाकत हातात असलेल्या दंडकाच्या सहाय्याने आम्ही खाली उतरत होतो. मागे पाहिला तर खूप उंच कडा, समोरचा डोंगरही तेवढाच उंच. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा विंध्य पर्वत आम्हाला आपल्या उंचीनं खिनवत होता.
साधारण हा प्रवास थोडाफार नव्हता, तर जवळपास एक तासाच्या आसपासचा हा प्रवास होता. एक तासामध्ये कमीत कमी जर विचार केला तर 3 ते 4 किलोमीटर अंतर कापले जायचे. या मोठमोठ्या दगडी शिळांमधून आम्ही वाट काढत काढत पुढे चालत होतो. कधी पायाच्या खाली छोटी दगडं येऊन धडपडतही होतो, परंतु कोणाला कसलीच दुखापतही होत नव्हती. थोडा वेळ झाला की मोठ्यानं नर्मदे हरची आरोळी द्यायची आणि सगळ्यांना त्याच्या पाठीमागे होकारा द्यायचा, तो नर्मदे हरचा.
नाही, ह्या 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 जाताच आहे मोगऱ्याचा मामा.
आपण पाहत आहात व्हिडिओमध्ये समोर चालत असलेल्या दोन आजीबाई ह्या जवळजवळ 60 वय वर्षाच्या आहेत. त्या आमच्याबरोबर या दगडी खिंडीमधून या पायवाटेनं चालत आहेत. त्यांच्या वयाकडे पाहिलं तर आम्हालाही थोडंसं नवल वाटायचं आणि त्यांच्याकडे पाहून पाहून आम्हीही आमच्यामध्ये थोडासा जोश निर्माण करायचो आणि चालायला सुरुवात करायचो.
नाही येतो शॉर्टकट. उभं नका काय पण करू. शॉर्टकट नाही येतो, शॉर्टकट नाही येतो. नाही नाही, इथं उतरणार कसे?
या वाटेनं चालत असताना एक मात्र जाणवले,
नाही झालं.
ऊन असले तरी ऊन लागत नव्हते आणि ना घामाचा एक थेंबही शरीरामधून पडत नव्हता.
नर्मदे हर,
प्रत्येकजण आपापली वाट शोधत शोधत या अवघड वाटेमधून चालत होता, कारण येथे असलेली बारीक बारीक दगडं ही कधी पायाखालून सरकतील आणि आपण पार्श्वभागावर कधी येऊन पडू हे कधी समजत नव्हते. येथून समोर दिसत असलेला मांडव किल्ला.
नर्मदे हर, नर्मदे हर,
बराच वेळ झाला होता, आम्ही हा डोंगर उतरत होतो.
नर्मदे हर,
जेवढा पुढे पाहू तेवढा अजूनही बाकीच होता आणि पाठीमागे पाहिले तर विंध्य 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 विंध्य,
नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
त्याची उंची म्हणजेच विंध्य पर्वत.
येथून वाट काढत काढत या दरीमधून आम्ही एका कच्च्या पाऊल रस्त्याला येऊन पोहोचलो. येथून थोडे अंतर चालून झाले की माता शबरी आश्रम हिरापूर येथे येऊन पोहोचलो.
नर्मदे हर, नर्मदे हर.
येथे असलेल्या बाबाजींनी आम्हाला भोजन प्रसादी दिले. त्यांच्या भोजन प्रसादीचा आनंद घेऊन आम्ही येथे असलेल्या शिवलिंगाचे दर्शन घेतले.
नंतर म्हणजे एक मुक्काम
ते एका माडीवजा छतावर होते. अत्यंत सुंदर असे हे शिवलिंग, त्याच्यावर असलेली ही फुलाची माळ यामुळे अत्यंत शोभून हे शिवलिंग दिसत होते. माता शबरी यांच्या नावाने हे चालत असल्यामुळे येथील भिंतीवरही माता शबरी आणि राम लक्ष्मणाचे चित्र आपल्याला रेखाटलेले पाहायला मिळाले. येथे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली एका पाऊल वाटेनं.
नर्मदे हर बाबू,
आता आम्हाला साधारण
आप क्यों बैठे हो यहाँ पे? धूप है ना, धूप लग रही है ना, तो चलो छाव में.
12 किलोमीटर अंतर कापून धामणोद येथे पोहोचायचे होते. त्या दृष्टिकोनातूनच आम्ही झपाझप पावले टाकत पुढे चालू लागलो. या डांबरी रस्त्याने आम्ही चालत होतो. बराच वेळ झाला होता. संध्याकाळचे 5 वाजून गेले होते. सूर्य मावळतीकडे झुकला होता. चालत चालत आम्ही धामणोद येथे येऊन पोहोचलो. ते संध्याकाळचे 6 वाजले होते. आश्रमामध्ये 6:15 वाजता येऊन पोहोचलो. अंथरूण लावलं आणि हात पाय वगैरे धुवून झाल्यानंतर पूजा अर्चना केली, प्रसादी ग्रहण केली आणि साधारण 8-8:30 वाजता आम्ही. तर मग मंडळी, येथेच आपला आजचा व्हिडिओ संपवतो. परंतु या व्हिडिओला आपण सगळ्यात जास्त शेअर करायचे आहे. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.